हाय, तुम्हाला जर का वाटत असेल की तुमच्या मुलांनी कडधान्य खावी मोड आलेली, तर हा नाश्ता तुमच्या मुलांना नक्कीच बनवून देऊ शकता. तर मी इथं मिक्स कडधान्य घेतली होती, मोड आलेली होती, तर ती स्वच्छ अशी धुवून घेतली आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, मिरची आणि कोथिंबीरसोबत वाटून घेतली आणि त्यामध्ये छान असं मिक्स करून घेतलं. एका वा भांड्यामध्ये ते काढून घेतलं आणि त्यामध्ये जी काही आपल्याकडे पीठं आहेत तर ती सगळी पीठं एक एक चमचा घातली. मी इथं तांदळाचं पीठ, बेसन पीठ, ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं पीठ एक एक चमचा घातलं. सगळी पीठं छान अशी मिक्स करून घ्यायची. त्यामध्ये मीठ टाकलं थोडंसं आणि अजून पाणी घालून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेतली. वरून हळद घातली आणि धनेजिरे पावडर घातली टेस्टसाठी आणि छान असं मिक्स करून घेतलं. छान असं मिक्स करून झालं की याचं तव्यावरती डोसा केल्यासारखं करायचं, जसं की धिरडे वगैरे आपण करून मुलांना देऊ शकतो. सोडा घालून आप्पेसुद्धा करू शकता तुम्ही. तर कडधान्य खाण्याचे अनेक फायदे आहेत, जसं की हे प्रथिनांचा उत्तम स्रोत आहेत, रोग प्र रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात, कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवतात, पचन सुधारतात, हृदय व मधुमेह यासारख्या आजारांचा धोका कमी करतात, कारण त्यात फायबर, जीवनसत्वे व खनिजे भरपूर प्रमाणात असतात. मोड आलेली कडधान्ये विशेषतः पचनासाठी हलकी असतात आणि पोषक असतात, ज्यामुळे शरीराला ऊर्जा मिळते आणि आपलं शरीर जे आहे तर ते निरोगी राहण्यास मदत करतात. तर अशा प्रकारचा नाश्ता हिवाळ्यामध्ये खूप हेल्दी आहे, मुलांसाठी नक्की बनवून देऊ शकता. आणि मी पण इथं छान असे त्याचे धिरडे बनवून घेतले होते, तर मुलांना पण खूप आवडले होते. त्याचबरोबर मी इथं थोडासा चहा पण केला होता माझ्यासाठी. छान अशी धिरडे बनवून घेतली. हेच मी शौर्याच्या टिफिनला पण देते आणि आजचा आमचा नाश्ता हाच होता, चहा आणि धिरडे खूप छान होती. तर हिवाळ्याच्या दिवसामध्ये मुलांना नक्की बनवून देऊ शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.